नमस्कार, कसे आहात सगळे? तर आज करायची होती जवसाची चटणी, तर म्हणलं चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर नंतर मग मिरच्या छान अशा निसून घेतल्या, भाजून घेतल्या छान असं ते तेलाची धार टाकली थोडी, मस्त छान अशी लाल जरी भाजून घेतल्या मिरच्या. नंतर मग जवस भाजायला घेतलं, एकच छान असं जवस पण भाजून घेतलं, त्याला पण थोडं तेल टाकलं, छान असं जवस भाजून घेतलं. नंतर लसूण पण सोलून घेतला थोडा. लसूण सोलल्यानंतर मग सगळं मिरची, जवस आणि लसूण, थोडं मीठ टाकलं मिक्सरच्या भांड्यात आणि ते बारीक करून घेतलं छान. पाहू शकता तुम्ही, अशी छान अशी चटणी झाली होती. तर नंतर मग जेवायला बसल्यावर कधी पण तेलाची धार घेतली चव तर किती क छान लागते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की subscribe करा, लाईक करा. बाय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. subscribe करायला विसरू नका.